आपण मुगाची डाळ 3 तास भिजत टाकली होती, त्याच्यानंतर बारीक वाटून घेतली. हिरवी मिरची, आलं वाटून घेतलं बारीक आणि आता त्याच्यामध्ये हिंग टाकते थोडंसं. हिंग टाकल्यानंतर चवीला मीठ टाकते, बारीक चिरून थोडंसं जिरं, जिरं हळद थोडीशी, अगदी नॉमिनल की ते भाज्यांचा कलर छान दिसतो हळदीने, आणि हळद ही अँटीबायोटिक असल्यामुळे आपल्या शरीरात चांगलीच असते. अशा पद्धतीने जात कमीत कमी ती कच्ची का होईना पण ती जाते पोटामध्ये आपल्या. आता आपण कालवून घेऊ. तेल थोड्याशा मिरच्या तळून घेऊ, थोडंसं मीठ लावून घेऊ. तेल चांगलं तापलेलं आहे बघ. गॅस सिमवर ठेवायचा. थोडे अजून ही झाली आपली मुगाची भजी. अजून एक प्रकारे मुगाच्या भजीमध्ये थोडंसं आपण आता ही स्पेशल मुगाची आहे, हां, ही मुगाची आहे. आणि आता जी अजून एक पद्धत सांगते, कोणाकोणाला नाही आवडत ही नुसती मुगाची भजी. आणि आता हे मुगाचं पीठ आहे, आपण अजून एक पद्धत सांगते. आता आपण याच्यात थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स करू शकतो, म्हणजे एकच चमच. आता आपण हे थोडंसं फेटून घेऊ. आता ही जी भजी आहे कोणाला नरम लागते, हे बघ नरम एकदम खुसखुशीत झाली नरम, कोणाकोणाला नाही, म्हणजे जे वयस्कर लोक आहेत त्यांना इझिली खाता येते. मुलांना कुरकुरीत आवडते, कडकपणा आवडतो. आपण आता तांदळाचं पीठ मिक्स केलेलं आहे, तांदळाचं पीठ मिक्स केलेलं आहे.
आता ही साध्या मुगाची भजी आहे आणि आपण हे तांदळाचं 1 चम्मच पीठ मिक्स करूनची भजी आहे. याच्याने तांदळाच्या पिठाने जास्त फुलतात आणि गरम आहे ते नरम येतात, अशा कडकपणा येतात, छान खूप खुसखुशीत आहेत. हे बघा आवाज.